शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्याकडं चांगल्या क्वालिटीचं ह्युमिक शक्यतो मिळणं खूप अवघड जातं आणि त्याचे महत्त्व जे चांगल्या क्वालिटीचे ह्युमिकचं हे तर डिस्प्लेमध्ये पण यांनी दाखवलेलं आहे बघा. साधारण एका आठवड्याचं हे गहू आहे आणि दोन्हीच्या मुळ्यांच्या लांबीमध्ये तुम्ही फरक बघू शकता, किती मोठा फरक आहे. आणि याच्यामध्ये केमिकल कुठलंही टाकलेलं नाही, हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी याच्यामध्ये माशी सुद्धा ठेवलेली आहे. आणि हे फरक आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती पण ह्युमिकचे फायदे आपण नेहमी सांगत असतो की ह्युमिक ॲसिड वापरल्याने जमिनीचं पोत तर सुधारतच, पण साध्या गोष्टी आहे की मुळी सुद्धा बघा किती लांबीमध्ये वाढून जाते. बघा एकाच दिवशीची लागवड. हा प्रयोग आपण घरी पण करू शकतो. सेम अशाच ट्रेमध्ये मी आता तुम्हाला तिथं पण असे ट्रायल्स दाखवणार. तर निश्चित तुम्ही ह्युमिकचं महत्त्व समजून घ्या. एक लक्षात घ्या की जर चांगल्या क्वालिटीचं असेल तरच या क्वालिटीचे किंवा या पद्धतीने रिझल्ट येतात, अन्यथा आपल्याला रिझल्ट येत नाही. त्याच्यामुळे निश्चित चांगल्या क्वालिटीचं घ्या. आपल्या कंपनीतर्फे जे रूट बोर्ड डायमंड नावाने जे येतं ते सेम हेच ह्युमिक आहे आणि सेम असाच रिझल्ट तुम्हाला त्याच्यात सुद्धा दिसून येऊ शकतो. धन्यवाद.